निषेध असो, निषेध असो.
जिल्हा प्रशासनाचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
पोलीस प्रशासनाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
आता जर आपण बंद पाडून पडत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आज एक आईला उतरावं लागलं, असे कित्येक आई रस्त्यावर उतरतील आपल्या मुलांच्या दुःखामुळे. म्हणून एकच विनंती प्रशासनाला आहे, बाबूपेठवरती अन्याय होऊ देऊ नका. बाबूपेठमध्ये पोलिसांची गस्त वाढवा. ज्या कोणी टोळके जे आज बेरात्री रस्त्यावर काही आमचे कामगार लोक आहेत, मोलमजुरी करणारे लोक आहेत, जे रात्री बेरात्री शहरातून काम करून घराकडे बाबूपेठला येतात, त्यांच्या सुरक्षेचा काय या ठिकाणी व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे. आज तुम्हाला कुठेच सीसीटीव्ही कॅमेरे तुम्हाला पाहायला मिळणार नाही, कुठेच तुम्हाला पोलिसांची गस्त पाहायला मिळणार नाही. मग हे मग जनतेचं सुरक्षा कुणाच्या भरोश्यावर आहे, हा एक मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होतो. आज बाबूपेठची पोलीस चौकी मागील ज्या वेळेला एका मुलीची हत्या झाली होती आंबेडकर नावाच्या वैष्णवी आंबेडकरची हत्या झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी रस्ता बंद केला होता जनतेने, आणि जनतेची जी नाराजी आहे, जो आक्रोश आहे त्याला कुठेतरी शांत ठेवण्यासाठी एक पोलीस चौकी फक्त नावापुरतं या ठिकाणी त्या ठिकाणी उद्घाटन केलं आणि त्या ठिकाणी आत्ताही एकही पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी बसलेला नसेल. जर हे शांतपणा हा मोठा उग्र सुद्धा आपल्याला पडसाद येणाऱ्या काळामध्ये पाहायला भेटू शकते. म्हणून प्रशासनाला एक विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की त्यांनी तात्काळ ही गंभीरता, जनतेचा हा आवाज आहे, जनतेला तुम्ही समजून घ्यावं, हात जोडून विनंती आहे. माननीय पालकमंत्री साहेब, माननीय येथले आम लोकप्रतिनिधी आमदार खासदार यांना विनंती आहे, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे, एस पी साहेबांना विनंती आहे, पोलीस स्टेशन चंद्रपूरमध्ये त्याची वाढ गृहमंत्र्यांना दिलेली आहे, तर पोलीस स्टेशन तो कुठे दुसरीकडे न देता तो बाबूपेठमध्ये देण्यात यावा, हा जोडून एवढी विनंती करतो. आणि एकदा प्र-, प्रशासनाचा, चंद्रपूर जिल्ह्यातील प्रशासनाचा.